नमस्कार, मी मनीषा जयप्रकाश. आपण पाहत आहात LOKSANDESH NEWS. पाहूया आजच्या सविस्तर घडामोडी.
शेतकऱ्यांचं रक्षाबंधन, एक धागा शौर्याचा, एक राखी अभिमानाची. आणि या उपक्रमाअंतर्गत महिलांनी सीमेवर जवानांसाठी राख्या पाठवल्या. अशा बऱ्याच बातम्या वाचण्यात आल्या. चांगली गोष्ट आहे. जवानांबद्दल आदराची भावना असतानाच आपल्या अन्न सुरक्षेची काळजी घेणाऱ्या शेतकऱ्यांबाबत कधीच कृतज्ञता व्यक्त होत नाही. त्यांना सन्मानाची वागणूक मिळून जनमानसांच्या मानसिकतेत बदल करण्यासाठी आम्ही शेतकऱ्यांचे रक्षाबंधन साजरे केले. या शोध मोहिमेमध्ये काही शेतकरी मित्रही भेटले, ज्यांनी आमच्या टीमला शाल, श्रीफळ, साडी, पोहे देऊन आदरातिथ्य केले. ग्रामीण भागात ग्रामीण संस्कृती आजही टिकून आहे याचा प्रत्यय आला. शेतकऱ्यांनो, तुमच्या अथक कठोर परिश्रम आणि समर्पणाबद्दल आभार. सतीश देशमुख, BE MTech, Pune अध्यक्ष, फोरम ऑफ इंटलेक्च्युअल्स. संपर्क क्रमांक 9881495518. एकच ध्यास, शेतकरी आणि एकात्मिक ग्रामीण विकास.
एक सामाजिक बांधिलकी म्हणून आपला सांगली मिरज कुपवाड महानगरपालिका याच्या वतीने सुरेखाजी यांच्या लीडरशिपच्या खाली आपण आस्था बेघर निवारा केंद्र चालवतो आणि बरेच वर्षापासून जवळजवळ 600 महिला इकडे आलेल्या आहेत आणि त्यापैकी जवळजवळ 250 महिलांचे पुनर्वसन झालेलं आहे. आज आपण या निवारा केंद्रात यामुळे हा सण साजरा केलो सगळ्यांच्या सोबत, सगळे कर्मचारी अधिकाऱ्यांसोबत, कारण आपल्याला असं वाटलं की प्रत्येकाने हा सण साजरा करण्याचा अवसर मिळाला पाहिजे आणि हे महिला ज्यांच्या भाऊ भगिनी नाही आहेत, जे एकटेच आहेत, त्यांचे भाऊ भगिनींनी आता आम्ही होणार आहोत आणि त्या निमित्ताने आम्ही हा सण इकडे साजरा केलो. आणि आज मला येऊन खूप आनंद वाटला की इथे असे पण महिला इकडे आलेले आहेत ज्यांनी इकडे एकटे आले होते, पण आता त्यांच्याही नवीन दाम्पत्य जीवन सुरू झालेलं आहे, त्याचे मुले बाळे पण झालेले आहेत आणि ते खूप चांगली बाब आहे. बरेच महिला इथे असे पण आहेत ज्यांना नवीन नोकरी प्राप्त झालेली आहे. ते इथून इथे आल्यानंतर इथून स्किल त्याचे अपग्रेडेशन होऊन त्यांना नोकरीही देण्यात आलेली आहे आणि ते चांगल्या पद्धतीने त्याच्या उपजीविका चालवत आहे. असेच प्रकारचे कार्यक्रम आणि कार्यपद्धती या निवारा केंद्रात राहणार अशी मला काळजी आहे. आणि परत एकदा हा निवारा केंद्राला माझी खूप खूप शुभेच्छा आणि महानगरपालिकेच्या वतीने कुठलाही सहकार्य लागेल तरी आम्ही नेहमी कटिबद्ध असणार.